शेतकरी भावांनो, आपल्या सर्वांचंच वावर इज पॉवर आपल्या युट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. मला याची खात्री आहे की आमच्या शेतकऱ्याच्या पोरांना माझा हा वावर इज पॉवरवरचा व्हिडिओ बघायला किमान आता तरी आताच्या सीझनला वेळ नसणार आहे. पण थांबा, बघावं लागणार आहे, कारण मला माहित आहे पटकन माझा व्हिडिओ तुम्ही स्क्रोल करून जाणार आहे आणि कुठेतरी त्या हॉटस्टारला वगैरे जाऊन किंवा टीव्ही चालू करून तुम्ही IPLची मॅच बघणार आहे. या टीमचं काय झाले, त्या टीमचं काय झालं, रन किती झाल्या, रन रेट किती झाला, हे सगळं बघण्यामध्ये तुम्ही सगळे मग्न आहात. सीझन त्याचा चालू आहे, पण तुम्हाला आजचा व्हिडिओ बघावा लागेल, कारण सध्या परिस्थिती या देशामध्ये अशी आहे की मी चार ओळीमध्ये तुम्हाला सांगू शकतो. विराट कोहली 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, जगाचा पोशिंदा मात्र झाडाला लटकून मेला, तरी सुद्धा तुम्हाला आम्हाला काळजी नाही. मग हा देश खरंच कृषिप्रधान आहे की देश क्रिकेट प्रधान आहे, याच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभा राहत आहे आणि त्याचा तुम्हा आम्हाला आता बारकाईने विचार करण्याची गरज आहे. मला सांगा, विराट कोहलीने एखाद्या टीममध्ये किती रन काढल्या किंवा धोनीने एखाद्या टीममध्ये किती रन काढल्या आणि त्यातनं आपणाला किती आनंद मिळाला, याच्यापेक्षा रोज सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत तुमचा माझा शेतकरी कष्टकरी बाप घाम गळतो आणि दोन बैलांच्या पाठीमागचा नांगर या बांधापासून त्या बांधापर्यंत वळताना त्यानं किती रन काढल्या, त्याचा रन रेट किती झाला, हे कोण बघणार? मग RCB असेल, MI असेल, CSK असेल, या टीमचं किती रन झाला, प्रत्येकजण मी CSKचा आहे, मी MIच्या बाजूचा आहे, म्हणजे हे प्रत्येकानं स्वतःला वेगवेगळ्या टीममध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही त्या टीमचं झालं, अरे ते काय आपली घरं चालवायला येतात का? विराट कोहलीनं किती रन काढल्या त्याच्यावरून आमचं काही घर चालत नाही आणि आमच्या बापाच्या डोक्यावरचं कर्ज सुद्धा काही कमी होत नाही, पण आम्हाला काळजी आहे की विराट कोहलीने किती रन काढल्या आणि धोनीने किती काढल्या. मध्यंतरी आपण एक बातमी बघितली असेल की तब्बल 1.5 दशकानंतर आपल्या इंडियन टीमनं T20 world cup जिंकला, म्हणून त्या ठिकाणी जय शहा यांनी तब्बल 125 कोटीची 125 करोडची घोषणा केली आणि तेवढे पैसे त्या टीमला दिले. त्याच्यानंतर अलीकडचा एक IPL मधला अत्यंत महागडा खेळाडू आपल्याला बघायला मिळतो, रिषभ पंत, 27 करोड रुपये चा तो खेळाडू आहे, म्हणजे त्याची किंमत तेवढी आहे, लक्षात घ्या. आता ते 125 कोटी 27 कोटी शेतकऱ्याला दिले तर काय बिघडते? काल परवा आपण बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांनी घोषणा केली की कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही आणि 31 तारखेच्या आत आपल्या कर्जाचा भरणा करावा, कारण बँका तोट्यात आहेत. म्हणजे शेतकऱ्याला ते सगळं भरायला सांगितलं जातं आणि खेळाडूंच्यावर मात्र कोट्यावधी रुपयाचा ज्यावेळी लिलाव केला जातो त्यावेळी मला मोठा प्रश्न पडतो की विराट कोहली, धोनी किंवा कुठलाच खेळाडू, रिषभ पंत असेल, काय आमची घरं चालवायला येत नाहीत, आमच्या विझलेल्या चुली पेटवायला येत नाहीत? अख्ख्या देशाच्या पोटाची खळगी भरणाऱ्या शेतकऱ्याची जर ही अवस्था असेल तर याच्यासारखी भयानक परिस्थिती मला वाटतं दुसरी कुठली नाही. एक लक्षात ठेवा, या टीम एका बाजूला ठेवायच्या आणि दुसऱ्या बाजूला रोज दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट करणारा, घाम गाळणारा, रक्ताचं पाणी करणारा आपला शेतकरी आपणाला आठवायला पाहिजे. तो शेतकरी ज्यावेळी आपणाला आठवेल, शेतकरी बाप आपणाला आठवेल, या काळ्या मातीशी आपली इमान, या काळ्या मातीशी नाळ आपली जर अबाधित राहील, त्या दिवशी आपण खरोखर शेतकरी म्हणवण्याच्या लायक आहोत. त्यामुळे शेतकऱ्याच्या पोरांना खास करून माझी विनंती आहे की या IPL पासून थोडंसं दूर राहा. याच्यानं आपलं काही पोट भरत नाही, याच्यानं आपलं समाधान होत नाही, त्याच्यापासून आपण थोडंसं दूर येऊयात.
एक खात्रीनं आपण आता सगळ्यांना सांगायला लागूयात, वावर इज पॉवर, वावरामध्ये खरी पॉवर आहे आणि हा देश कृषिप्रधान आहे, क्रिकेट प्रधान देश नाही. या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा ही माझी शेती आहे आणि ती शेती चालवणारा माझा शेतकरी बाप आहे. त्यामुळं क्रिकेट प्रधान हा देश नाही. क्रिकेट आता बंद पडलं आणि क्रिकेट वर्षभर पुढचं नाही झालं तरी देशाला काही फरक पडत नाही, पण माझ्या शेतकऱ्याने शेती करायची बंद केली तर निश्चितपणानं या देशाला फरक पडतो, लक्षात ठेवा. कारण तुम्ही त्या विराट कोहलीला किंवा रिषभ पंतला दिलेल्या कोट्यावधीच्या नोटा एखाद्या मशीनमध्ये घालून दळून त्याचा चक्का चूर करून त्याचं पीठ करून तुम्ही त्याची काही भाकरी करून खाऊ शकत नाही. किंवा अंबानीने दिलेला 5Gचा डाटा जो आहे तो डाटा मळून सुद्धा तुम्ही तुमचं पोट भरू शकत नाही, लक्षात ठेवा. पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकलेलंच तुम्हाला खावावं लागतं, मग कितीही तुमच्याकडे सोनं नाणं असू द्या. पण दुर्दैवानं आज अशी परिस्थिती आहे की कुठल्याही शेतकऱ्याच्या पोराला भारत हा कृषीप्रधान देश आहे असं वाटण्याऐवजी हा भारत माझ्या शेतकरी बापाची स्मशानभूमी आहे असं दुर्दैवानं वाटतंय. ते वाटता कामा नये. प्रत्येकाला पहिल्यांदा शेतकरी बापाचा, इथल्या शेतीचा अभिमान वाटू द्या, वावरातली खरी पावर कळू द्या आणि मग राहिला वेळ तर त्या क्रिकेटकडे वळा. त्या क्रिकेटनं काही पोट भरत नाही. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट थ्रू आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असल्यास निश्चितपणाने लाईक करा आणि अजूनही आमच्या वावर इज पॉवर युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.